उपमुख्यमंत्रीपदाबाबत मंत्री udaysamant यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. vijaywadettiwarांनी स्वतःचा प्रस्ताव एकनाथ शिंदेंकडे आणला होता असं सामंतांनी सांगितलं. प्रस्तावामध्ये मी आडकाठी ठरलो तर असं वाटल्यामुळे त्यांनी माझी बदनामी केल्याचा दावा सामंत यांनी केलाय. कोणामार्फत कोण गेलं, कोणाशी चर्चा झाली याची त्यांना माहिती आहे असंही मंत्री udaysamant यांनी म्हटलं.
नाही, मला माहित नाही ते आता आमच्यासोबत महाविकास आघाडीत येत आहेत का आणि त्यांची उपमुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे का मला माहित नाही. परंतु संजय राऊत साहेबांनी जी काही टीका केलेली आहे किंवा विजय वडेट्टीवार साहेबांनी, विशेषतः मी विजय वडेट्टीवार साहेबांच्या टीकेकडे तुमचं लक्ष वेधतो आणि त्यांनी ही सुरुवात केली. मला आठवतं की त्यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील आणलेला होता स्वतःचा. आता कदाचित त्यांना असं वाटत असेल की मी आडकाठी त्यावेळी बनलो असेल, मग आता कोणाची बदनामी करायची, तर udaysamantची बदनामी करायची. त्याच्यामुळे त्यांना कोणामार्फत फोन गेला होता, कोण त्यांच्याशी बोललं होतं, की माझ्याकडे जेवढी इत्थंभूत माहिती आहे तेवढी कोणाकडे नाही.
राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळाला आणि तोही शिंदे गटाचा. राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री केलेलं आहे.
हे दादांचं खोटं आहे.